नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. तर या ठिकाणी बघितलं, प्रहारचे प्रमुख आमदार बच्चू कडू हे नाशिक दौऱ्यावर असताना कांदा झालेले कमी दर वाढवण्यासाठी सरकार का समोर येत नाही या संदर्भात बच्चू कडू यांनी काय म्हटलं आहे, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत आणि लासलगाव बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव आपण बघत आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर जसं की तुम्ही बघतच आहात, कमी झालेले कांदा दर वाढवण्यासाठी सरकार का समोर येत नाही, आमदार कडू. बघू शकता, वाढलेले कांद्याचे भाव कमी करण्यासाठी सरकार जशी मानसिकता आहे, मात्र कमी झालेले भाव वाढवण्यासाठी सरकार का समोर येत नाही? भाव वाढल्यावर हस्तक्षेप करता, मग भाव कमी झाल्यावर का नाही? तर एकंदरीत खरं तर ही महत्त्वाची बाब आहे. ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढतात तर त्यावेळेस सरकार एका दिवसात निर्णय घेऊन कांद्याचे भाव कसे कमी करता येईल, कसे पाडता येईल, कसे या ठिकाणी बेभाव शेतकऱ्याचा कांदा विकला जाईल याची भूमिका लगेच एका दिवसात एका रात्रीत निर्णय बदलता. परंतु ज्यावेळेस कवडीमोल भाव कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जातो त्यावेळेस मात्र कोणताही सकारात्मक निर्णय या ठिकाणी एका रात्रीत घेतला जात नाही, त्याचा विलंब केला जातो आणि शेतकऱ्यांचा मुळात या ठिकाणी कांद्याच्या भावात कसे कमी होईल याची सरकार या ठिकाणी कारण या ठिकाणी निवडत आहे. आणि या ठिकाणी बघितलं, असा सवाल प्रहारचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी बुधवारी केला आहे. बच्चू कडू हे नाशिक दौऱ्यावर, जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी निफाड येथे पत्रकार परिषदेत केंद्र सरकारवर निशाणा साधला. कडू म्हणाले की तुम्हाला ग्राहकांना कांदा स्वस्त द्यायचा आहे ना, मग तुम्ही शेतकऱ्यांच्या खिशात हात घालून स्वस्त का करतात? तुमचे बजेटमध्ये हात घाला. तुम्ही बजेटमध्ये हात घालत नाही, मात्र शेतकऱ्यांच्या खिशात हात घालता, ही वृत्ती ठीक नाही असे त्यावेळी त्यांनी सांगितलं आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, कृषी उत्पन्न बाजारातील लासलगाव दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवारचे बाजारभाव 150 नगांची आज आवक झाली आहे. उन्हाळ्यासाठी कांदा व कांदा जे 2500 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी उन्हाळा कांदा 2500, जास्तीत जास्त 4720 आणि सरासरी 4550 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद.